बापाजी ग समिंदर, बया माझी ती वाहती गंगा न बया माझी ती वाहती गंगा. माझ्या तूर बंधुरायान तीर्थ करूया पांडुरंगा, तीर्थ करूया पांडुरंगा न तीर्थ करूया पांडुरंगा. बापाजी ग माझा वड, बया माझी ती वडाबाई न बया माझी ती वडाबाई. दोघांच्या ग सावलीची काय सांगू मी बडे जाई, काय सांगू मी बड जाई न काय सांगू मी बडाई. बापाजी ग माझा वड, बया दवण्याची पेंडी न बया दवण्याची पेंडी. माझा तो ग बंधुरायान नंदी देवळाच्या तोंडी, नंदी देवळाच्या तोंडी न नंदी देवळाच्या तोंडी. आला बंधुजी पावना, शेजी नारीला विचारती न शेजी नारीला विचारिती. बंधूच्या ग भोजनाला न केळीचा घड मी उतरती, घड केळीचा उतरिती न घड केळीचा उतरिती. आला बंधुजी पावना, शेजी सांगत आली रंभा न शेजी सांगत आली रंभा. बंधू माझ्या त्या भोजनाला न खडी साखर पिवळा आंबा, खडी साखर पिवळा आंबा न खडी साखर पिवळा आंबा. आला बंधुजी पावना, सांगी निकड जाया याची न सांगी निकड जाया याची. बंधू माझ्या त्या भोजनाला न दुरडी येळती शेवयाची, दुरडी येळती शेवयाची न दुरडी येळती शेवयाची. गुज बोलताना बाई घाली दिव्याला जोडवात न घाली दिव्याला जोडवात. माझी तू ग मैनाबाई न गुज बोलूया सारी रात, गुज बोलूया सारी रात न गुज बोलूया सारी रात. गुज विग बोलताना त्या का गुजाला आली गोडी न त्या का गुजाला आली गोडी. वाणी चार बंधुरायान शाळू दिवस रात्र थोडी, शाळू दिवस रात्र थोडी न शाळू दिवस रात्र थोडी. अंतरीच गुजबाईन तुला सांगते माझ्या सख्यान तुला सांगते माझ्या सख्या.
वाणी चार बंधुरायान चला झाडाखाली एक्या, चला झाडाखाली एक्यान चला झाडाखाली एक्या. बया मी ग म्हणू बया, बया कोणाची होईना न बया कोणाची होईना. बया माझ्या त्या गवळणीला न सर कशाची येईना, सर कशाची येईना न सर कशाची येईना. नवस ग करू गेले माझ्या माहेराच्या देवान, माझ्या माहेराच्या देवा. भाचा मोराळी मला यावा न भाचा मोराळी मला यावा. लई बिग झाल्या लेकी नाही केली मी हेळ सांडन, नाही केली मी हेळ सांड. माझी ती ग बाळाबाई न पित्या शेजारी पाट मांड, पित्या शेजारी पाट मांडन पित्या शेजारी पाट मांड. बंधूजी ग पावईना न मी का देखिला कोरनात, न मी का देखिला कोरनात. बया चार माझ्या बाळान घालीन साखर मी पुरणात, घालीन साखर पुरणात न घालीन साखर पुरणात. दुरून मी ओळखिती काळी निळी या दोन्ही घोडी, न काळी निळी या दोन्ही घोडी. ताईत बंधू माझ्या मामान, मामा भाच्याची आली जोडी, मामा भाच्याची आली जोडी न मामा भाच्याची आली जोडी. बंधूजी ग पावईना शेजी नारीला पडलं कोड, न शेजी नारीला पडलं कोड. बयाच्या ग बाळा याला न मी का वाडी ते दूध पेड, मी का वाडी ते दूध पेड, न मी का वाडी ते दूध पेड. सकाळच्या पारीबाईन तांब्या येतो या अमृताचा, न तांब्या येतो या अमृताचा. माझ्या पित्या याचा बाईन वाडा पोषित समृताचा, वाडा पोषित समृताचा न वाडा पोषित समृताचा. बंधूजी ग पावईना न म्या का देखिला अंगणात, न म्या का देखिला अंगणात. झारी बुडविली रांजणात, न झारी बुडविली रांजणात, झारी बुडविली रांजणात न जीर साळीचा रांदी भात, जीर साळीचा रांदी भात न जीर साळीचा रांदी भात. समोरल्या सोप्यामधी गादी टाकी ती गुलमोसाची न गादी टाकी ती गुलमोसाची. तानी माझी बाई आली न पावनी ग इलासाची, पावनी ग इलासाची न पावनी ग इलासाची. धन्यवाद. ओवी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करा.